हाय फ्रेंड्स, माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आली आहे आमच्या गावी सखाराम महाराज यांची यात्रा भरते, म्हणजे अमळनेरला यात्रा भरते. खूप मोठी यात्रा असते आणि दर वर्षाला मे महिन्यात यात्रा भरते आणि आम्ही आवर्जून सुट्ट्यांमध्ये यात्रा बघायला जातो आणि सर्वांनाच खूप आनंद मिळतो इथे यात्रेत आणि सर्व लहान थोर मंडळी अगदी एन्जॉय करतात इथे यात्रेत. आणि यात्रा म्हटली की खूप छान छान असं खायला घेतात. यात्रेत मोठमोठे पाळणं असतात, पाळण्यामध्ये बसतात वगैरे, एकदम एन्जॉय करतात. लहान मुलं तर अगदी खूप एन्जॉय करतात, लहान मोठे सर्वच एन्जॉय करतात. चला तर मग बघूया आपण आमच्या गावाची यात्रा. पूर्ण बघा हा व्हिडिओ आणि कसं वाटला मला नक्की सांगा आमच्या गावाची यात्रा. चला बघूया.
यात्रेकर बंधूंनो, विचार करू नका, वेळ लावू नका. गरमागरम गुळाची जलेबी, गरमागरम साखरेची जलेबी. ताईमाई अक्का, विचार करा पक्का आणि मारा गोईना जिलेबीवर शिक्का. मग ऐकलं का? सखाराम तुकाराम धोंडीराम कोंडीराम सखुबाई तुकुबाई कमलबाई इंदुबाई शिंदुबाई, पॅन्टवाला सूटवाला कोटवाला चड्डीवाला लुंगी.
करा तू सांगेन मी फक्त रेकॉर्ड करत.
चांद की रोशनी सितारों से पूछो, गुड़ की जलेबी का मजा खाने वालों से पूछो.
तुम्ही किती वर्षापासून करताय? किती वर्षापासून करताय? अच्छा. म्हणजे ही खानदेशी शेव, खानदेशी भजी लोकांना आवर्जून खातात, आवर्जून खातात ना? बॉम्बेला पण नेतात.
मुंबई, नाशिक, गुजरात पर्यंत माल जातो.
अच्छा.
गोडशेव, गुळाची जिलेबी आहे, फेमस आहे.
अच्छा. तुमच्याकडे फेमस काय आहे? जिलेबी आहे का
गोडशेव आणि गुळाची जिलेबी.
जरा गोड शेव द्या. ही कसली आहे?
बेसन पिठाची आणि गुळाची.
बेसन पीठ आणि गुळाची. स्पेशल गुळाची जिलेबी खानदेशी आहे. लोक खायला जिलेबी आहे.
यात्रेकर बंधूंनो, विचार करू नका, वेळ लावू नका. आलेल्या संधीचा फायदा घ्या, आलेल्या संधीचा फायदा घ्या. छटा शेवचोडा घेणाऱ्यास कांदा फुकट मिळेल.
बघतोय यूट्यूबला चॅनल आहेत ना माझे. हां.
बघा, गरम गरम भजी काढतं इथे. आणि यात्रा म्हटली ना तर गरमागरम भजी, जिलेबी हे खाण्याचा खूप आनंद घेतात लोक इथे. आणि मोठा मंडप या लोकांनी टाकलेला आहे इथे, कारण आतमध्ये मंडप आहे आणि तिथे सर्वजण अगदी आनंदाने भजे, सेव, जिलेबी असा आनंद घेतात खाऊन.
गरम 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 चिवडा. आलेल्या संधीचा फायदा घ्या. छटाक शेवचिवडा घेणाऱ्यास कांदा फुकट मिळेल.
आणि अचानक इथे माझी क्लास टीचर मला भेटली, कारण मी यांच्याकडे ब्युटिशियनचा कोर्स केलेला होता माझ्या 33 वर्षापूर्वीची. या मॅडम मला अचानक भेटल्या आणि अचानक त्यांनी मला अशी मिठी मारून घेतली. मी म्हटलं, अरे, अचानक मला इथे कोणी मिठी मारली. मागे वळून पाहते तर माझ्या ह्या क्लास टीचर मला भेटल्या. मला यांना पाहून आणि भेटून खूप आनंद झाला, कारण अचानक झालेली भेट म्हणजे खूप आश्चर्यचकित, खूप आनंद मिळाला यात्रेत मला.
यात्रेकरता मंडळी, विचार करू नका, वेळ लावू नका. गरमागरम 12 महिन्याचे एकमेव ठिकाण म्हणजे खानदेश रेस्टॉरंट अमळनेरकर.
आणि हे जिलेबी पण खा ना.